महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड शहरातील संजय घोगरे पाटील यांनी 26 जानेवारी निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सलग 18 वर्ष, 18वा वर्ष आहे, सलग रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, हडको बस स्टॉप येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आहे आणि दरवर्षी जे प्रतिसाद देतात मिळतो, त्याप्रमाणे यावर्षी आपण सर्वांनी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावे व आपल्याला वर्षभरासाठी जे आपण रक्तदान केल्याच्या नंतर जे रात्री बेरात्री ज्यांना कोणाला रक्त लागले असेल, त्यांना आपण रक्त पुरवठा हे रक्तदान केल्याच्या नंतरच आपल्याला रक्तदान केल्याच्या नंतर मिळतो. त्यामुळे सर्व जनतेने जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या इथे येऊन रक्तदान करावे, रक्तदान करून सहकार्य करावे. या रक्तदानाचं आयोजन संजय पाटील घोगरे, संजय शिवाजीराव घोगरे मित्रपरिवारातर्फे करण्यात आलेलं आहे. तरी आपण या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येऊन रक्तदान करावे एवढी विनंती करतो, सहकार्य करावे. नमस्कार.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.